पुढे रोल. बोला सर. बोला सर.
आज रेडी लोड
बोला बोला सर.
आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये अतिशय महत्वाचा निर्णय, शिवडी न्हावाशेवा हा जो सेतू आहे, हा जो पूल आहे, ज्याला अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने अटल सेतू असं नाव देण्यात आलेलं आहे, त्याच्या दराच्या बाबतीमध्ये, कारण बारा तारखेला याची तर सुरुवात होते आणि म्हणून त्याच्यावर काय दर आकारावे या संदर्भामध्ये चर्चा झाली. डिपार्टमेंटने आधी पाचशे रुपये सुचवलेलं होतं, नंतर साडेतीनशेवर आलेले होते, पण आज कॅबिनेटने या ठिकाणी निर्णय घेतलेला की अडीचशे रुपये या ठिकाणी जो दर आहे, टोल आहे, तो या ठिकाणी घेण्यात यावा. आणि मला असं वाटतं की अडीचशे रुपये अतिशय माफक असा दर सरकारने या ठिकाणी आज ठरवलेला आहे. या अंतर जवळपास बावीस किलोमीटरचं आहे. एकवीस हजार कोटी रुपये या सेतूसाठी खर्च झालेले आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सेतूमुळे जवळपास दोन पावणे दोन तास अंतर म्हणजे वेळ ही प्रवाशांची त्या ठिकाणी वाचणार आहे, वाहनधारकांची वाचणार आहे. पेट्रोलच्या खर्चामध्ये जवळपास चार पाच पटचा खर्च, म्हणजे इथे सव्वा दीड लाख ला सव्वा दीड लिटर त्या ठिकाणी पेट्रोल लागेल, तर आपण इकडच्या बाजूने आपण नेहमीच्या रस्त्याने गेलो होतो ते जवळपास सात लिटर पेट्रोल लागेल, म्हणजे जवळजवळ पाच लिटर पेट्रोलची सेव्हिंग यामुळे होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा वेळ, दोन दोन तास अडीच अडीच तास आपण ज्या मार्गावर लागणार आहेत त्याला आपण पंधरा ते वीस मिनिटामध्ये या सेतूच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मुंबईकरांसाठी ही खूप आनंदाची बाब आहे. आणि आज अतिशय माफक दरामध्ये म्हणजे अडीचशे रुपयामध्ये येताना असेल तर दीडपट म्हणजे सव्वा एक एकशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी लागणार आहेत. मासिक पाससाठी वेगळी योजना त्या ठिकाणी आहे. आणि अतिशय आनंदाचा विषय हा आहे, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि आता बारा तारखेला माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या सेतूचं उद्घाटन त्या ठिकाणी करणार आहेत.
अ, दुसरा एक जुन्या पेन्शन बाबतचा एक निर्णय झालेला आहे.
अ, भाऊ, अ, याच्या संदर्भामध्ये जसं लहान वाहनांना आहे तर अवजड वाहनांना आणि ट्रक टेम्पोसाठी किती दर असणार आहे याच्यावरती
हम्म हम्म
कॅटेगरीज काय केलेल्या?
काही?
आता ते दर ठरलेले आहेत. मला असं वाटतं की त्या बाबतीमध्ये डिटेल प्रेस नोट अजून आलेली नाही, पण जे लहान वाहनं आहेत त्याचे दर वेगळे आहेत, त्याचे दर ठरलेले आहेत, ते माझ्याकडे आता या ठिकाणी नाही आहेत. पण तो छोटी वाहनं जी आहेत, ज्या गाड्या जाणार आहेत आपल्या कार पूर्वी छोट्या, त्यांच्यासाठीच हा दर या ठिकाणी आहे. आणि म्हणून वेळेचं बचत ही सर्वात महत्त्वाची आहे. कारण इकडनं गेलं तर अडीच अडीच तास, कधी कधी तीन तीन तास आपल्याला लागायचे, पण आता इथून निघालो की आपण वीस मिनिटामध्ये फार पडतो पंधरा मिनिट, पण फार झालं तर वीस मिनिटामध्ये आपण तिकडे जाऊन पोहोचणार आहोत. आणि म्हणून खूप मोठी मुंबईकरांसाठी ही एक देणच म्हणावी लागेल. अतिशय महत्त्वाचा विषय आज हा मार्गी लागतोय.
त्यातून दोन हजार शासकीय.
अ, बारा बारा जानेवारी नंतर हा सर्वसामान्यांसाठी खुला होणार आहे का पंतप्रधान?
बारा जानेवारीला याचं उद्घाटन होईल आणि हा सर्वांसाठी खुला होणार आहे.
भाऊ, दोन
दोन तर ह्या याच बोल.
दोन हजार पाच पूर्वी जे शासकीय जाहिरातीद्वारे रुजू झालेले शासकीय कर्मचारी आहेत त्यांना
शेवट शेवट
दुसरा काय विषय?
त्यांना आले पाहिजे.
आदित्य ठाकरे यांनी याच्यावरती टीका केली होती की टोलमाफी करावी आणि टोलमाफी करून दाखवावी सरकारने.
एकवीस हजार कोटी रुपये याला खर्च लागलेला आहे. मोठं दायित्व पण या संदर्भामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की अतिशय नगण्य म्हणजे अडीचशे रुपये म्हणजे जे आपण ज्या ठिकाणी आता आपण हजार पंधराशे रुपये वाचवतो आहोत, मग ते फ्युलमध्ये असेल, वेळेची तर किंमतच केली जाणार नाही, कारण अडीच तास आणि पंधरा मिनिट त्यामध्ये वेळेची किंमतच केली जाणार नाही. आता विरोधक म्हणून आपण काही बोलायचं, काही सांगायचं, आता हे त्यांचं कामच आहे. परंतु मला असं वाटतं की मुंबईकरांसाठी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि आपणच कालपासून दाखवतो होता पाचशे रुपये, साडेतीनशे रुपये, पण शासनाने त्यातही कमी करून आता अडीचशे रुपये या संदर्भामध्ये दर निश्चित केलेला आहे. आणि मला वाटतं हा अतिशय माफक आहे की ज्यामुळे मोठी वेळ वाचणार आहे आणि इंधनातही मोठी बचत होईल. आणि त्यापेक्षा अजून जास्त मी म्हणेल की पर्यावरण म्हणजे अडीच तास गाडी ज्यावेळेला चालते आहे रस्त्याने त्यावेळेला आणि पंधरा मिनिटात गाडी पोहोचते, तर त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये धूर आहे, त्याचं प्रदूषण होणार आहे, नॉईज पोल्युशन होणार आहे. आणि म्हणून हा विषय सर्व दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे.
हो, दुसरं जुनी पेन्शन योजनेचा निर्णय झालेला आहे. किती कर्मचाऱ्यांना फायदा होईल, काय नेमक्याचे?
नाही, जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये नागपूरला ज्यावेळेला मोर्चा आलेला होता त्यावेळेला मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री महोदय यांनी सविस्तर बैठक त्या बाबतीमध्ये घेतलेली होती. आणि त्यावेळेच आम्ही त्यांना शब्द दिलेला होता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, मंत्रिमंडळ, मी त्या मिटिंगला हजर होतो की लवकरच म्हणजे त्या ठिकाणी आम्ही दोन महिन्याची मुदत त्यांनी आम्हाला टाकून घेतली की या संदर्भामध्ये लवकर निर्णय आपण त्या ठिकाणी करावा. आणि मला असं वाटतं की मुदतीच्या आत या संदर्भामध्ये आमचं सरकार योग्य तो निर्णय घेईल.
परंतु सर, सरसकट सगळी मागणी जी आहे ती होती, परंतु आता दोन
पण तो
सर,
हजार
पाच पूर्वी.
केवळ सर सरसकट न करता केवळ दोन हजार पाच पूर्वी जे जॉईन झालेले आहेत त्यांच्या
पाच पूर्वी जे झालेलं आहे
त्यांना.
पुरतीच ज्याचा लाभ केवळ साडेचार ते पाच हजार नोकरदार आहेत त्यांनाच होऊ शकेल.
त्यांनाच होणार आहे, उर्वरित लोकांना म्हणजे नोकरदारांना होणार नाही.
मला वाटतं त्यांच्या मागण्या आमच्या समोर आहेत, त्या संदर्भामध्ये आमची समिती त्या ठिकाणी काम करते आहे, आमचे अधिकारी सगळे काम करत आहेत. आणि म्हणून त्या दिवशी पण मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिलेला होता, देवेंद्रजी होते, अजितदादा त्या ठिकाणी होते. आणि मला असं वाटतं की त्यांना जे अपेक्षित आहे ते निश्चित त्याच्या त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. बाकी आता टेक्निकली मला चार हजार लोकांना मिळणार आहे का पाच हे मला या संदर्भामध्ये माहिती नाही, पण मला असं वाटतं की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांना योग्य न्याय दिला जाईल.
सर, मुंबईच्या कनेक्टिव्हिटीसाठी नवीन पूल पुन्हा एकदा तयार झालेला आहे, पण या आधी मुंबईवर जो एकंदरीत सगळ्या लाईटी लावण्यात आल्या होत्या त्याच्या सहाशे कोटींचा घोटाळा किंवा अपरिहास वापर करण्यात आलेला अशी माहिती जी समोर आली.
आता बघा, विरोधकांचं काम असा आरोप करणं आहे. मुंबई इतकी स्वच्छ झालेली आहे, सुंदर झालेली आहे, हरित झालेली आहे, म्हणजे खरं आपण कुठल्याही दिशेने कुठल्याही रस्त्याने जा, मुख्य मार्गाने जा, आपण बघतायत. पण आता ते काम झालं तर मग त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, हा आरोप करणं तर विरोधकांचं काम आहे. आपल्या काळामध्ये आपण इतक्या वर्षात काही केलं नाही, बीएमसी मध्ये आपण इतके वर्ष त्या ठिकाणी राज्य करतात, आपण त्या ठिकाणी महापौर होतात, आपला पक्ष एक हाती सत्तेवर होता, त्यावेळेला आपण काय केलं?
आपण काही केलेलं नाही आणि आज आम्ही करतो आहोत. सगळे लोक मुंबईचं नाव घेत आहेत, इतकी हिरवीगार मुंबई झालेली आहे, इतकं डिव्हायडरमध्ये आम्ही चांगली झाडे लावतोय, पददिवे लावतोय, सुशोभित करतो आहोत. जी ट्वेंटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी किती मोठी कामं या ठिकाणी झालीत. आता का
नोटीस आली आहे सर.
दिलासा दिलेला आहे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे, पाच रुपयाचं अनुदान अनुदान दिलेलं आहे. काय नेमका निर्णय आहे?
नाही, दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत, दुधाचे भाव कमी झालेले आहेत आणि या दिवसामध्ये ते भाव कमी होत असतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मागच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झालेला आहे की पाच रुपये लिटर त्याचं अनुदान आम्ही शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटतं एक मोठा दिलासा दूध उत्पादक शेतकऱ्यांना या बाबतीत मिळालेला आहे.
सर, भावना गवळी यांना आयकर विभागाची नोटीस आलेली आहे, कसं बघता याकडे?
नाही, आयकर विभागाच्या नोटीस सगळ्यांना येत असतात, त्याच्यामध्ये काही नवीन आहे का त्यांना एकटं आली अशातला विषय कुठे नाहीये. मला वाटतं काही त्रुट्या असतील, काही आयकर विभागाच्या लक्षात आलेला असेल, त्यामुळे ती नोटीस आलेली असतील, त्यावर त्या क्लिअरिफिकेशन देतील.
महाजन साहेब, जम्बो कोविड घोटाळा प्रकरणी दुसरा गुन्हा आज ताडदेव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. ईडी देखील याचा तपास करत आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे हा वर्ग झालेला आहे. कसं पाहता, दहिसर आणि मुलुंड या ठिकाणी जे जम्बो कोविड सेंटर उभारण्यात आले होते त्या सदतीस कोटींचा गैरव्यवहार झाल्याचं पोलीस म्हणतात.
खरं अतिशय दुर्दैवी बाब आहे की ज्यावेळेला लोक बिचारे मृत्यूशी झुंजत होते, कोविड सारख्या महामारीने लोक त्या ठिकाणी मरत होते आणि त्यावेळेला मुंबई महापालिकेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. म्हणजे डेड बॉडी रॅप करण्यामध्ये गुंडाळ्याच्या बॅगमध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात घोटाळा, ऑक्सिजनमध्ये घोटाळा, जे एस्टिमेट घेतले त्याच्यामध्ये घोटाळा, डॉक्टर नेमले त्याच्यामध्ये, कर्मचारी नेमले त्याच्यामध्ये घोटाळा. आणि म्हणून मला वाटतं सगळ्याच ठिकाणी या बाबतीमध्ये घोटाळा आहे. आज उद्धवजी काही सांगत असले, किती बोलत असले तरी मला वाटतं सगळं उघड झालेलं आहे, त्याचं बिंग आता फुटलेलं आहे. आणि म्हणून अधिकारी त्या बाबतीमध्ये चर त्या ठिकाणी तपास करता आहेत. मग ईडी असेल, ई ओ डब्ल्यू असेल, काय जे असेल, एसीबी असेल, ते सगळे या बाबतीत खराब झालेली आहे. आता तुम्ही सांगा, तुम्ही साक्षीदार आहात, त्या दिवशी मी गेलेलो होतो का? त्या दिवशी दोन आपले निवृत्त न्यायाधीश गेलेले होते, त्या दिवशी आमचे उदय सामंत उद्योगमंत्री होते, आमचे दोन्ही तिन्ही मंत्री होते, सावे होते, औरंगाबादचे पालकमंत्री त्या ठिकाणी होते, ते त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी त्यांना काही त्यांची लिखापडी झालेली आहे की बा असं करावं तसं. मी त्या दिवशी तिथे नव्हतोच, पण आता खडसेंना कसं उठता बसता जागता झोपता एकच दिसतंय गिरीश महाजन, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्याचा इलाज आता करणे कठीण झालं, कारण त्याचे बाहेर ते गेलेले आहेत. त्याच्यामुळे रोज काही झालं की गिरीश महाजननी केलं, काय झालं तर गिरीश महाजननी केलं. आता बिचाऱ्यांचे तर खरं आमच्याबरोबर इतके वर्ष होते, मला आता त्यांची क्यू यायला लागलेली आहे, पण आता त्याला इलाज नाही.
भाऊ भाऊ केंद्राने तूरडाळ खरेदी करणार असं सांगितलं होतं.
हा
केंद्र तूरडाळ खरेदी करणार असं शेतकऱ्यांना सांगितलं होतं, पण आफ्रिकेतून आणि म्यानमारमधून त्या तूरडाळ आता विकल्या घेतल्या जातात.
नाही, मला माहित आहे तो विषय. नाही, आता हे धोरण जे सगळं आहे ते त्या ठिकाणचं जे डिपार्टमेंट ठरवत असतं, खातं ठरवत असतं. आता मार्केटमध्ये आवक जावक, एकंदरीत आपल्या देशामध्ये असलेलं प्रोडक्शन हे बघून हे सगळे निर्णय होत असतात, इम्पोर्ट करायचे, एक्सपोर्ट करायचे. त्या संदर्भात मला अधिक माहिती नाहीये.
Thank you, thank you.
चला, thank you.
धन्यवाद.
होतील त्यांना त्याच्यावर कारवाई होईल.
सर
आपल्या सरकारमधले मंत्री अब्दुल सत्तार यांचं वक्तव्य सध्या मोठ्या चर्चेत आलेलं आहे. सिल्लोडमधल्या सभेमध्ये त्यांनी जाहीर शिवीगाळ केलेली आहे. कसं पाहता, ही पहिलीच वेळ नसेल तर दोन तीन वेळा त्यांनी या प्रकारे देखील असे कृत्य केलेलं आहे. कसं पाहता एक सहकारी मंत्री म्हणून आपण?
नाही, या बाबतीत मला काही माहिती नाही. आपण सांगतो तेव्हाच मला कळालं. कुठल्या बाबतीत मला माहीत नाही, मी निश्चित माहिती घेतो त्या संदर्भात.
अ, भाऊ भाऊ अ, मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वीस तारखेपर्यंत जर आता सरकारने काही चर्चा केली नाही आणि जर आम्ही जालन्यातनं पुढे निघालो तर दारं जी आहेत ती चर्चेत आता बंद होतील पुढे.
म्हणजे मला असं वाटतं की आता बघा, शासन प्रामाणिकपणे प्रयत्न करताय, किती वेगाने आम्ही त्या ठिकाणी आमच्या अधिकारी काम करतायत, आमचं सरकार काम करतायत, हे आपणही बघतायत, ते बघतायत, समाधान त्यांनी त्यावर व्यक्त केलेलं आहे. आणि म्हणून चर्चेची दारं बंद वगैरे अशी कधी होत नाही. आमचा प्रामाणिक हेतू आहे, आम्हाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यायचंच आहे. मुख्यमंत्री महोदयांनी एकदा भरसभेमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरही कमिटमेंट केलेली आहे. त्यामुळे एकदम तोपर्यंत येईपर्यंत असं नाही, थोड्या तांत्रिक बाजू आहेत, त्यांना उशीर लागतोय. मागासवर्गीय आयोग आहे, अतिशय वेगाने काम करतोय. क्युरेटिव्ह पिटिशनच्या बाबतीमध्ये आम्ही तयारी करतो आहोत, चोवीस तारीख त्या संदर्भामध्ये दिलेली आहे. मला वाटतं तुम्ही निघाले तुम्हाला दहा बारा पंधरा दिवस काही इथे यायला लागतील आणि दोन चार दिवसांनी जर तुम्हाला त्याच्याकडे तुमच्या पदात पडलं, तुम्हाला जे अपेक्षित आहे, तर चर्चेची दारं बंद होण्याचा संभव नाही, म्हणजे काही गरज नाही असं म्हणण्याची. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना जे अपेक्षित आहे ते सरकार त्या ठिकाणी करायला तयार आहे. सरकार या बाबतीमध्ये अतिशय ठाम आहे की आम्हाला टिकणारं आरक्षणच द्यायचं आहे. आणि म्हणून आता मागासवर्गीयाच्या आयोगाच्या माध्यमातून किंवा क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये या दोन गोष्टीचे पर्याय आमच्या समोर त्या ठिकाणी आहेत. निश्चित त्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये शासन कारवाई करणार आहे.
अ, भाऊ, एकनाथ
हो, सात
तर मराठ
खडसे एकनाथ खडसे या
दिवसांचा सात दिवसांची मोहीम.
मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये नोंदी सापडलेल्या ज्या आहेत त्या फक्त अठ्ठावीस हजार नोंदी सापडलेल्या आहेत, यावरती मुख्यमंत्री नाराजी व्यक्त केली आहे आणि जास्तीत जास्त नोंदी शोधून काढून त्यावरती काम करण्याचे देखील निर्देश दिलेले आहेत.
अतिशय वार लेवलवर आम्ही ज्या मराठवाड्यामधल्या कुणबी समाजाच्या नोंदी आहेत त्याच्यामधले आम्ही चाळीस प्रकार शोधलेत की कुठे कुठे शोधायचे आहेत म्हणून. सगळ्या ठिकाणी प्रत्येक जिथे असेल एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदी ज्या ठिकाणी आहेत त्या सगळ्या शोधण्याचं काम चाललेलं आहे. पुन्हा आम्ही त्याला आता मुदतवाढ दिलेली आहे. शिंदे समितीच्यावर अतिशय वेगाने काम करते. मला वाटतं कुठे आता आम्ही या संदर्भामध्ये कमी असं म्हणता येणार नाही. पुन्हा आम्ही अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय सूचना दिलेल्या आहेत आणि त्या नोंदी तपासण्याचं काम अधिक गतीने या ठिकाणी चाललेलं आहे. मला नाही आहे, बिचाऱ्यांची अवश्य वाईट अवस्था झालेली आहे. एकशे सदतीस कोटी रुपयाचा दंड त्यांनी जी चोरी केली, मुरुम तो मोठा डोंगर होतील, त्यांना त्याच्यावर कारवाई होईल.
सर.
आपल्या सरकारमधले मंत्री अब्दुल सत्तार यांचं वक्तव्य सध्या मोठ्या चर्चेत आलेलं आहे. सिल्लोडमधल्या सभेमध्ये जाहीर शिवीगाळ केलेली आहे. कसं पाहता? ही पहिलीच वेळ नसेल तर दोन तीन वेळा त्यांनी या प्रकारे देखील असे कृत्य केलेले आहे. कसं पाहता एक सहकारी मंत्री म्हणून आपण?
नाही, या बाबतीत मला काही माहिती नाही. आपण सांगतो तेव्हाच मला कळालं. कुठल्या बाबतीत मला माहित नाही, मी निश्चित माहिती घेतो त्या संदर्भात.
भाऊ भाऊ मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वीस तारखेपर्यंत जर आता सरकारने काही चर्चा केली नाही आणि जर आम्ही जालन्यातनं पुढे निघालो तर दारं जी आहेत ती चर्चेत आता बंद होतील पूर्ण.
म्हणजे मला असं वाटतं की आता बघा, शासन प्रामाणिकपणे प्रयत्न करताय, किती वेगाने आम्ही त्या ठिकाणी आमच्या अधिकारी काम करतायत, आमचं सरकार काम करतायत, हे आपणही बघतायत, तेही बघतायत, समाधान त्यांनी त्यावर व्यक्त केलेलं आहे. आणि म्हणून चर्चेची दारं बंद वगैरे अशी कधी होत नाही. आमचा प्रामाणिक हेतू आहे, आम्हाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यायचंच आहे. मुख्यमंत्री महोदयांनी एकदा भरसभेमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर कमिटमेंट केलेली आहे. त्यामुळे एकदम तोपर्यंत येईपर्यंत असं नाही, थोड्या तांत्रिक बाजू आहेत, त्यांना उशीर लागतोय. मागासवर्गीय आयोग आहे, अतिशय वेगाने काम करत आहे. क्युरेटिव्ह पिटिशनच्या बाबतीमध्ये आम्ही तयारी करतो आहोत, चोवीस तारीख त्या संदर्भामध्ये दिलेली आहे. मला वाटतं तुम्ही निघाले तुम्हाला दहा बारा पंधरा दिवस काही इथे यायला लागतील आणि दोन चार दिवसांनी जर तुम्हाला त्याच्याकडे तुमच्या पदात पडलं, तुम्हाला जे अपेक्षित आहे, तर चर्चेची दारं बंद होण्याचा संभव नाही, म्हणजे काही गरज नाही असं म्हणण्याची. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना जे अपेक्षित आहे ते सरकार त्या ठिकाणी करायला तयार आहे. सरकार या बाबतीमध्ये अतिशय ठाम आहे की आम्हाला टिकणारं आरक्षणच द्यायचं आहे. आणि म्हणून आता मागासवर्गीयाच्या आयोगाच्या माध्यमातून किंवा क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये या दोन गोष्टीचे पर्याय आमच्या समोर त्या ठिकाणी आहेत. निश्चित त्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये शासन कारवाई करणार आहे.
तर
हो,
भाऊ, एकनाथ
बाहेर
सात दिवसांचा सात
खडसे एकनाथ खडसे या
मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये नोंदी सापडलेल्या ज्या आहेत त्या फक्त अठ्ठावीस हजार नोंदी सापडलेल्या आहेत, यावरती मुख्यमंत्री नाराजी व्यक्त केली आहे आणि अ, जास्तीत जास्त नोंदी शोधून काढून त्यावरती काम करण्याचे देखील निर्देश दिलेले आहेत.
दिवसांची मोहीम.
अतिशय वार लेवलवर आम्ही ज्या मराठवाड्यामधल्या कुणबी समाजाच्या नोंदी आहेत त्याच्यामधले आम्ही चाळीस प्रकार शोधलेत की कुठे कुठे शोधायचे आहेत म्हणून. सगळ्या ठिकाणी प्रत्येक जिथे असेल एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदी ज्या ठिकाणी आहेत त्या सगळ्या शोधण्याचं काम चाललेलं आहे. पुन्हा आम्ही त्याला आता मुदतवाढ दिलेली आहे. शिंदे समितीच्यावर अतिशय वेगाने काम करते. मला वाटतं कुठे आता आम्ही या संदर्भामध्ये कमी असं म्हणता येणार नाही. पुन्हा आम्ही अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय सूचना दिलेल्या आहेत आणि त्या नोंदी तपासण्याचं काम अधिक गतीने या ठिकाणी चाललेलं आहे. मला ती खराब झालेली आहे. आता तुम्ही सांगा, तुम्ही साक्षीदार आहात, त्या दिवशी मी गेलेलो होतो का? त्या दिवशी दोन आपले निवृत्त न्यायाधीश गेलेले होते, त्या दिवशी आमचे उदय सामंत उद्योगमंत्री होते, आमचे दोन्ही तिन्ही मंत्री होते, सावे होते, औरंगाबादचे पालकमंत्री त्या ठिकाणी होते, ते त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी त्यांना काही त्यांची लिखापडी झालेली आहे की बा असं करावं तसं. मी त्या दिवशी तिथे नव्हतोच, पण आता खडसेंना कसं उठता बसता जागता झोपता एकच दिसतंय, गिरीश महाजन. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्याचा इलाज आता करणे कठीण झालं, कारण त्याचे बाहेर ते गेलेले आहेत. त्याच्यामुळे रोज काही झालं की गिरीश महाजननी केलं, काय झालं तर गिरीश महाजननी केलं. आता बिचाऱ्यांचे तर खरं आमच्याबरोबर इतके वर्ष होते, मला आता त्यांची क्यू यायला लागलेली आहे, पण आता त्याला इलाज नाही.
भाऊ भाऊ केंद्राने तूरडाळ खरेदी करणार असं सांगितलं होतं.
हा
केंद्र तूरडाळ खरेदी करणार असं शेतकऱ्यांना सांगितलं होतं, पण आफ्रिकेतून आणि म्यानमारमधून त्या तूरडाळ आता विकत घेतल्या जात आहे.
नाही, मला माहित होता विषय. हम्म. नाही, आता हे धोरण जे सगळं आहे ते त्या ठिकाणचं जे डिपार्टमेंट ठरवत असतं, खातं ठरवत असतं. आता मार्केटमध्ये आवक जावक, एकंदरीत आपल्या देशामध्ये असलेलं प्रोडक्शन हे बघून हे सगळे निर्णय होत असतात, इम्पोर्ट करायचे, एक्सपोर्ट करायचे. त्या संदर्भात मला अधिक माहिती नाहीये.
नाही.
चला, thank you.
धन्यवाद.